12/25 रोजी फिर्यादी नामे जगन्नाथ दयाराम लोखंडे, वय 74 वर्ष, धंदा शेती, राहणार नगरखाना, तालुका जामनेर, <clears throat> यांनी आज रोजी फिर्याद दिली आहे की जी पतसंस्था आहे भगीरथीबाई वाचनालय, सॉरी, जे जामनेरचं प्रतिष्ठित वाचनालय आहे, येथील जगन्नाथ दयाराम लोखंडे हे अध्यक्ष आहे त्याचे आणि याचे जे सचिव आहे आपले सुरेश मनोहरलाल धाडीवाल यांनी जे बुक असतं प्रोसिडिंग बुक, ते कोणाला न सांगता घेऊन गेलेले आहे आणि त्याच्या रजिस्टरमध्ये खाडाखोड, नंतर अफरातफर होण्याची शक्यता आहे संस्थेची, असा जगन्नाथ दयाराम लोखंडे यांनी इथं फिर्याद दिलेली आहे की त्याच्यामध्ये फेरफार होऊ शकतंय आणि कोणाला न सांगता चोरून घेऊन गेलेले आहे. त्याच्यात जे आहे, जे सोपवलेली मालमत्ता आहे त्याचा अपहार होऊ शकतं अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करू शकतो त्या प्रोसिडिंग बुकचा. त्यांनी आज रोजी तक्रार दिलेली आहे आपल्याकडं. त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता 2023चा कलम 303(2) चोरी, भारतीय न्याय संहिता BNS 2023चा 60 अपराधाचा बेत आखणे, त्याच्यानंतर भारतीय न्याय संहिता 2023चा 316(2 आणि 4, म्हणजे जी मालमत्ता दिलेली आहे तिचा अपहार करणं अथवा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करणं, या कलमांवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास PSI Kokate साहेब करीत आहे.
संस्थेविषयी नाही, तो सुरेश धारीवाल जे आहेत ते सचिव आहेत संस्थेचे, त्यांनी बेकायदेशीररित्या संस्थेचं दप्तर पळवलेलं आहे, जे ज्याच्यामध्ये मासिक प्रोसिडिंग बुक आहे, सर्वसाधारण सभेचं प्रोसिडिंग बुक आहे, पावती पुस्तक आहे, सभासदांचे यादी जी आहे ते सर्व दप्तर जे आहे ते त्यांनी बेकायदेशीररित्या घेऊन गेलेले आहेत. म्हणून ही फिर्याद त्यांच्या विरुद्ध दाखल केलेली आहे की कायदेशीररित्या हे सर्व दप्तर संस्थेच्या कार्यालयात असायला हवं आणि ते त्यांच्या ताब्यात आम्ही विश्वासाने दिलेलं होतं. म्हणून त्यांनी मी सातत्याने त्यांना हे सूचना देत होतो की आपली जी सभा झालेली आहे तर वर्षातून 3 सभा घेणे आपल्याला मासिक सभा घेणे क्रमप्राप्त आहे, बंधनकारक आहे. तर एक सभा आपली फेब्रुवारी महिन्यात झालेली आहे. मी जून महिन्यापासून त्यांना सारखं सांगत होतो की दुसरी सभा आपली कमीत कमी झालीच पाहिजे. 2-3 विषय घ्या, एक विषय घ्या, काही पण घ्या, पण कायदेशीररित्या सभा ही पार पाडा.
तर असं करत असताना त्यांनी टाळाटाळ केली आणि टाळाटाळ करण्यामध्ये वेळ निघून गेली. मग आमची विशेष साधारण सभा आली. तर विशेष साधारण सभेचं तोही ठराव झाला. विशेष साधारण सभा 20/9ला घेतली, परंतु मासिक सभा मात्र त्यांनी घेतली नाही आणि प्रोसिडिंग बुक सभासदांना दाखवलं नाही. मी पुन्हा त्यांना सांगितलं की आता आपली वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली आहे, तर मासिक सभा बोलवून घ्या, कारण ती आपल्याला बंधनकारक आहे, आपण डिस्क्वालिफाय होऊन जाऊ, उगीच गुन्हे दाखल होतील. ते हो हो म्हणाले, नंतर काहीतरी खाजगी कारणं सांगत गेले. मी विश्वास ठेवला की इतके वर्षाचे संबंध आहे, ठीक आहे, काहीतरी अडचणी येत राहतात, घेतील. परंतु नंतर जेव्हा हे लक्षात आलं, बाकीच्या सभासदांना संशय निर्माण झाला, विश्वस्तांना, की का घेत नाही मीटिंग. त्यांनी मला सांगितलं की बा दादा तुम्ही मीटिंग का बोलवत नाही. म्हटलं बा मी वारंवार यांना सांगितलं आहे, पण सुरेश धारीवाल मीटिंग बोलवत म्हणजे काढत नाही अजेंडा. मग त्यांच्याशी बोललो की अजेंडा काढा. मग यांनी मीनव्हाईल या सर्व 7 सभासदांनी माझ्याकडे एक लेखी अर्ज दिला की अध्यक्ष साहेब, या संस्थेची ताबडतोब मीटिंग तुम्ही बोलवा आणि आम्हाला बाकी विषयांशी काही घेणं देणं नाही, परंतु आम्हाला मासिक सभेचे जे प्रोसिडिंग बुक आहे त्याचं अवलोकन करायचं आहे, बघायचं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला किर्द आणि जमा पावती पुस्तक, सभासद नोंदणी ते बघायचं आहे, बाकी आम्हाला काही हस्तक्षेप करायचा नाही. तर तेवढं तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या समक्ष, सचिवासमक्ष आम्हाला दाखवून द्या, आमचं समाधान करून द्या, एवढीच मागणी होती. तसं लेखी दिलं. मी यांना ते व्हॉट्सअपवर पाठवलं की असं लेखी आलेलं आहे. फोन केला की असं लेखी आपल्याकडे अर्ज आलेला आहे, तुम्ही यांना प्रोसिडिंग बुक दाखवून द्या, कधी दाखवता ते सांगा. त्यांनी हो हो केलं. नंतर मला सांगितलं की रीतसर सभा काढू. म्हटलं रीतसर सभा काढून घ्या. मग ठरलं, त्यांनी मला सांगितलं फोनवर की दादा तुम्ही मला म्हणता तुमच्याकडे अर्ज आहे तर त्याच्यावर मला आदेश पाठवा अध्यक्ष या नात्याने. म्हटलं ठीक आहे, माझं काम आहे अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला आदेश, मी त्या पत्रावर आदेश दिला त्यांना की प्रति सचिव मी अध्यक्ष या नात्याने तुम्हाला आदेश करतो की माझ्याकडे 7 सह्यांचा संचालकांचा अर्ज प्राप्त झालेला आहे, त्यांना अवलोकनार्थ मासिक सभेचे प्रोसिडिंग आणि जनरल मिटिंगचे प्रोसिडिंग बघायचे आहे, तरी आपण त्वरित सभा लावा, या आम्ही सभा बोलवावी. तर त्यांनी बघून घेतलं, तो मेसेजही पाहून घेतला. म्हटलं उगीच तेही लिहिलेलं आहे मी की 5/12च्या आत सभा बोलवा, उगीच माझ्याविषयी या संचालकांना गैरसमज होतो आहे की मग मी बोलवत नाही म्हणून, अशा प्रकारचं आमचं बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी मला फोन केला की मी 5/12च्या ऐवजी 8/12ला बोलवतो. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, 2-4 दिवसांनी काही फरक पडत नसतो. मग 8/12च्या त्यांनी मला साधारणपणे 6 तारखेला फोन केला परत की दादा 8च्या ऐवजी मी 10ला मीटिंग बोलवलेली आहे. म्हटलं ठीक आहे, 10ला बोलवली आहे, काय हरकत नाही. मी फोन करून दिला या लोकांना की बुवा ते काही कारणास्तव त्यांच्या अडचणी आहेत तर 10ला सभा बोलवलेली आहे, तुम्ही 10 तारखेला येऊन जा. ते बाकीचे सर्व संचालक ज्यांचे अर्ज होते ते 10 तारखेला तिथे आले, बाकीचं कोणीच आलं नाही आणि सचिव सुरेश धारीवाल गायब राहिले, ते गावातही नव्हते आणि आलेही नाही संस्थेमध्ये. आम्ही बसलो, चर्चा झाली असताना कर्मचाऱ्यांना विचारपूस केली तर कपाट कुठे आहे, तर त्यांनी कपाट दाखवलं आम्हाला की हे कपाट आहे. मग ते उघडून पाहिलं आम्ही, त्यांच्या समक्ष उघडच होतं कपाट. तर उघडून पाहिलं असता आज दप्तर नाही. मग परत त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि काही कॉल बॅकही कुठलंच काही संपर्क ठेवला नाही. आणि नंतर मग आम्हाला एक 5-6 दिवसानंतर कळलं की त्यांनी अध्यक्ष म्हणून मी आणि उपाध्यक्ष म्हणून पारसभाऊ ललवाणी यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल करण्याच्या हेतूने मागणी केलेली आहे आणि तसा प्रस्ताव त्यांनी सर्व सभासदांना नोटीस पाठवून कळवलेला आहे. मग म्हटलं अरे आता हे यांचा हेतू चुकीचा आहे. वास्तविक आम्ही त्यांच्या बऱ्याच चुकांवर पांघरून घातलेलं आहे. त्यांनी बेकायदेशीररित्या बालक मंदिर बंद करून ती जागा मॉलला जोडून घेतली होती, तरी पण कोणी बोललं त्यांना काही फारसा विरोध केला नाही किंवा जाऊ द्या ठीक आहे, परंतु ते अतिशय नैतिकदृष्ट्या चुकीचं कृत्य ठरलेलं आहे. तर ते शाळा बंद करणे, लहान मुलांचं बालक मंदिर बंद करणे ही अतिशय चुकीची, नैतिकदृष्ट्या चुकीची आणि हेही आहे. बरं तुम्ही स्वतःच्या लाभाकरता ती जागा वापरली, पडू दिली किंवा पडलेली असंही नाही. असं असताना या विषयांवर चर्चा चालत असताना त्यांनी हा अविश्वास ठरावाचा प्रस्ताव आणला आणि म्हणून मग मी संस्थेचं दप्तर मग जर मला दिसत नाही मग मलाही संशय आला की यांनी असं काहीतरी याच्यामध्ये दप्तरामध्ये घोळ घालण्याचा यांचा इरादा आहे. तर मी पोलीस स्टेशनला रितसर त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली.
श्री जैन ओसवाल भगीरथीबाई वाचनालयाच्या प्रोसिडिंग संदर्भात अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी पोलीस स्टेशनला म्हटलं आहे की तक्रारीत की मी सचिवांनी प्रोसिडिंग पळवलं, चोरीला नेलं. खरं वास्तविक जी संस्थेची घटना आहे त्या घटनेत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की संस्थेचे प्रोसिडिंग असो, महत्त्वाची दस्तऐवज असो, हे सांभाळण्याचं पूर्णपणे जी सांभाळण्याची जबाबदारी आहे ती सचिवांची आहे. स्पष्टपणे म्हटलेलं आहे तिच्यामध्ये, हे त्यांनी वाचावं आणि त्यानुसार पूर्ण दोन्ही प्रोसिडिंग जनरलचं असेल किंवा कार्यकारिणीचं असेल हे माझ्याकडे सचिव म्हणून सुरक्षित आहेत. त्याला चोरण्याचा काही प्रश्नच नाही, कारण ते संस्थेचे दस्तऐवज आहेत आणि ते संपूर्णपणे सुरक्षितपणे माझ्याजवळ आहे. त्याच्यामुळे कांगावा करून त्यांचं चोरीला गेलं, चोरीला नेलं हे म्हणणं अत्यंत हास्यास्पद आहे. असा कुठलाही प्रकार नाही, हे मी आपणाद्वारे स्पष्टपणे सांगू इच्छितो. कारण ती सांभाळण्याची जबाबदारी माझी असल्याने ते मी वारंवार सांगतो की ती संपूर्णपणे दस्तऐवज माझ्याकडे सुरक्षित आहेत. त्यामुळे चोरी हा विषय हास्यास्पद आहे हे मला खास करून या आपल्या मार्फत नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.